नमस्कार मित्रांनो, तर आज महालक्ष्मीचा दिवस म्हणजेच श्री गौरी पूजनाचा दिवस. मी या दिवशी तुम्हाला पूजनाची माहिती, आवाहन आणि तिचं विसर्जन कसे करायचे याबद्दल थोडक्यात सांगणार. गणपती आले की त्याच्या पाठोपाठ गौराई देखील येते. गौरी म्हणजेच भगवान गणेशाची माता देवी पार्वती होय. पार्वती देवीच्या गौराई रूपाचे पूजन गणेशोत्सवातील दिवसात केले जाते. देवीचे शुभमुहूर्तावर स्वागत करून विधिवत पूजा करून गौराईला घरात बसवण्यात येते. यंदाच्या गौरीपूजनाचा मुहूर्त काय आहे याबाबत अनेकांना प्रश्न पडलाय. चला तर मग आता आपण ते पाहूया की यंदाचा मुहूर्त कोणता आहे. गौराई ही 3 दिवसासाठी माहेरी, ज्या दिवशी गौरी घरात घेतल्या जातात. मग गौरी पूजन, या दिवशी गौरीचे पूजन आणि नैवेद्य, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि तिसऱ्या दिवशी देवीचे गौरी विसर्जन. म्हणजेच यंदा गौराईचे आवाहन हे रविवारी 31 ऑगस्टला होणार आहे आणि गौरीपूजन 1 सप्टेंबरला, तसेच गौरी विसर्जन हे 2 सप्टेंबरला होईल. तर आता आपण बघून घेऊ की याचा शुभमुहूर्त कोणता आहे. तर गौरीचे आवाहन हे 31 ऑगस्ट रविवारी संध्याकाळी 5:25 असेल आणि गौरीपूजनाचा वेळ हा सोमवारी 1 सप्टेंबर म्हणजेच सकाळी 5:59 तर सायंकाळी 6:43 असेल आणि गौरी विसर्जन रविवारी 2 सप्टेंबरला 9:50 असेल. तर आता आपण बघूया की या ज्या काही गौराई आहे त्या काय आहेत आणि नेमकं आपण त्यांची पूजा कसं काय करतो. तर ज्येष्ठा नक्षत्रावर ही देवी येत असल्यामुळे तिला ज्येष्ठा लक्ष्मी असे म्हणतात. तसेच लक्ष्मीची ज्येष्ठा भगिनी अलक्ष्मी हिचीसुद्धा या दिवशी पूजा केली जाते. जगात सर्वत्र प्रत्येक गोष्टींना चांगली वाईट, डावी उजवी अशा दोन विरोधी बाजू असतात. त्याचप्रमाणे त्यातल्या डाव्या गोष्टींचा त्याग केल्यास अनवस्था निर्माण होते. म्हणूनच आपण अलक्ष्मीची सुद्धा पूजा करतो. तर आता आपण जाणून घेऊ की हे अलक्ष्मी म्हणजे काय आहे आणि तिची पूजा आपण का करतो. तर श्री विष्णूने श्री अलक्ष्मीला दिलेले हे 3 वर आहे. तर ते म्हणजेच मी समुद्रमंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि त्याची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजेच येणारे धन म्हणजे श्री महालक्ष्मी आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणारे धन जो खर्च होतो त्या खर्चाला अलक्ष्मी असे म्हणतात. याप्रमाणेच लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी हे देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन आरण्यका अशी आहे की समुद्रमंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात विष्णूने श्रीलक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठ भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्रीलक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री अलक्ष्मीने उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अश्वत्थ म्हणजेच पिंपळाच्या झाडाखाली रडत बसली. तिथून श्री विष्णू जात असता त्यांनी तिला रडताना पाहिले. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला 3 वरही दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर असा की शनिवारी अश्वत्थास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. आणि तिसरा वर म्हणजेच दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता. तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते. तर आता ही गौर जी आहे म्हणजेच या दोघी बहिणी या वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथासुद्धा आहे. ती प्रथा अशी आहे की या दोन गौरीमधील एक गौर म्हणजेच लक्ष्मी घरातच असते आणि दुसरी बाहेरून आणतात. तीच म्हणजे ज्येष्ठा गौर घरात आणताना तिचा उल्लेख लक्ष्मी असाच केला जातो. यावेळी जमिनीवर रांगोळीने 8 पावले काढली जातात. प्रत्येक पावलावर थोडे थांबून लक्ष्मीच्या विविध रूपांचा उल्लेख केला जातो. यामध्ये अष्टलक्ष्मीचा समावेश असतो. ही गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे. तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातच केले जाते, कारण श्री अलक्ष्मी ही जलदेवता असल्याने तिचे वास्तव्य वाहत्या पाण्यात असते, म्हणून तिला वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे. तर आता आपण बघूया की श्री महालक्ष्मीचे आवाहन आणि पूजन कशा प्रकारे केले जाते. श्री महालक्ष्मीचे मुखवटे त्यांच्या मुलासह सर्वप्रथम सिंहद्वार प्रवेश द्वार म्हणजेच अंगणातील तुळशीजवळ ठेवले जातात आणि त्यानंतर त्यांना वाजत गाजत घरात आणले जाते. यावेळी श्री महालक्ष्मी घरात आणताना घरात सर्वत्र प्रकाश असावा. देवघरात देवापुढे ठेवून त्यांना नैवेद्य दाखविला जातो. त्यानंतर त्यांना स्टँडवर किंवा मडक्याची उतरण रचून उभे केले जाते. श्री महालक्ष्मीचे मुखवटे हे प्रामुख्याने प्लास्टर ऑफ पॅरिसला पाहायला मिळतात. त्याचबरोबर काही ठिकाणी ते पितळचे सुद्धा असतात, तर काही ठिकाणी कणकेचे देखील बनवले असतात. श्री महालक्ष्मींना साडी नेसवली जाते. त्याचबरोबर त्यांना दागदागिने चढवले जातात. महालक्ष्मींच्या मखरात उभ्या केल्या जातात. तो सजवून श्री महालक्ष्मी पुढे त्यांचा संसार मांडला जातो. शिवाय त्यांच्यापुढे अनेक धान्याच्या राशीसुद्धा मांडल्या असतात. श्रीलक्ष्मी आवाहन करण्याच्या अनेक पद्धती निरनिराळ्या प्रांतानुसार प्रचलित आहेत. काही घरात तर चांदीच्या किंवा पितळाच्या किंवा मातीच्या मुखवट्यावर तर काही जणी सुघट म्हणजेच संक्रांत, घट आणि मातीचे भांडे या ज्या काही घरात वाहत्या पाण्याजवळच्या खंड्यावर तर काही जणी मूर्तीवर गौरीचे आवाहन करतात. काही प्रांतात गौरी म्हणजेच शंकराची पत्नी मानून पूजा करण्यात येते, तर काही ठिकाणी गौरीच्या वनस्पतीची रोपटे पूजेसाठी वापरतात. ज्येष्ठा गौरी म्हणजेच माहेरी आलेली माहेरवाशीणच. या दिवशी सासूरवाशींना सुद्धा आपल्या माहेरी विशेष मान असतो. तर या दिवशी घरी विशिष्ट प्रकारची अन्न शिजवण्याची प्रथा असते. त्यात प्रामुख्याने भाजी भाकरीचा, ज्वारी कण्यांचा समावेश असतो. संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुकणे असे काही खेळ जागरण म्हणून केले जातात. तर ही आहे प्रामुख्याने महालक्ष्मी बसवण्याची पद्धत. तर आपण श्री महालक्ष्मींचे विसर्जन कशा प्रकारे केले जाते तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अष्टमीच्या दिवशी श्री लक्ष्मीपूजन करून पूर्णाचा नैवेद्य दाखविला जातो. ज्येष्ठा गौरी हे पार्वतीचेच विशिष्ट रूप आहेत. तिला वैराग्यलक्ष्मीही असे म्हणतात. लक्ष्मीप्राप्तीनंतर जो मदमस्त, जो अहंकार जोपासला जातो त्या सर्वांवरील उतारा म्हणजेच श्री महालक्ष्मी व्रत असे मानतात. श्री महालक्ष्मी पूजना इतकेच महत्त्व तिच्या विसर्जनाला आहे. श्री महालक्ष्मीचे विसर्जन मूळ नक्षत्रावर होणे खूप आवश्यक असते, कारण कोणत्याही गोष्टीचा त्याग मूळ नक्षत्रावरच केला जातो, त्या गोष्टीचा पुन्हा वाढीस लागत नाही असे मानतात. विसर्जनाच्या वेळीस दहीभाताचा नैवेद्य केला जातो. तर या दिवशी आपल्या घराण्याच्या प्रथेनुसार कोणाकडे सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी किंवा रात्री महापूजन करतात. पानाफुलांची आरास करतात, शेवंतीची वेणी माळतात, हार, चाफ्यांची फुलं, केवड्याचे पान वाहतात. तर नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पक्वाने तसेच फराळाचे सुद्धा पदार्थ करतात. पुरणाची 16 दिव्याची आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा मोठा समारंभ केला जातो. तिसऱ्या दिवशी तिला खीर कानवल्याचा म्हणजेच करंजीचा प्रकार मुरड घालून करतात, त्यालाच कानवलेसुद्धा म्हणतात. तर याचा नैवेद्यसुद्धा दाखवून तिची पाठवणी करतात. अशा प्रकारे ही माहेरवाशीण येते, राहते आणि डोळ्यात पाणी आठवण म्हणून ठेवते, पण परत येण्याचे वचन मात्र देऊन जाते. तर ही आहे महालक्ष्मीची पूजा करण्याची पद्धत, तिचं विसर्जन, तिचे आवाहन आणि तिचे पूजन याबद्दल सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत.